शासकीय शालेय जिल्हास्तरीय वुशू स्पर्धेत प्रसाद पाटील प्रथम. आरळा येथील गांधी सेवाधाम विद्यालयाच्या विद्यार्थी शित्तूर वारूंचा प्रसाद रंगराव पाटील यानं शासकीय शालेय जिल्हास्तरीय वुशू स्पर्धेत सांगली जिल्ह्यातून प्रथम क्रमांक संपादन केला. त्याची विभागीय स्पर्धेसाठी जिल्ह्यातून निवड झाली आहे.
गेल्या अनेक पिढ्यांपासून नामांकित मल्लाचे गाव म्हणून शाहूवाडी तालुक्याच्या उत्तरेला असणारे शित्तूर वारुण हे गाव ओळखलं जातं. पैलवान शिवाजी नाना पाटील यांचा पुतण्या प्रसाद रंगराव पाटील हा सध्या बारावीच्या वर्गात गांधी सेवाधाम विद्यालय आरळा या ठिकाणी शिक्षण घेतोय. लहानपणापासूनच चुलते आणि वडिलांच्या मार्गदर्शनात तो कुस्तीचे धडे घेत आहे. सन दोन हजार चोवीसमध्ये क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य व जिल्हा क्रीडा कार्यालय सांगली यांच्या वतीनं मिरज येथे शासकीय शालेय जिल्हास्तरीय विशू स्पर्धा संपन्न झाल्या. सदर स्पर्धेत एकोणीस वर्ष वयोगटामध्ये आक्रमक खेळत प्रसादने प्रथम क्रमांक पटकावला असून त्याची विभागीय स्पर्धेसाठी सांगली जिल्ह्यातून निवड झाली आहे. ग्रामीण भागात कोणत्याही अद्ययावत सुविधा उपलब्ध नसताना पालकांच्या भक्कम पाठिंब्यामुळं आणि शाळेतील क्रीडा शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे उत्तुंग यश मिळवण्यासाठी अखंड मेहनत घेणाऱ्या प्रसादचे समाजातून कौतुक आणि अभिनंदन होतंय. त्याला गांधी सेवाधाम विद्यालयाचे मुख्याध्यापक ए एस घोरपडे, पर्यवेक्षक R D Desai, S A Patil आणि क्रीडा शिक्षक सुधीर बंडकर यांचं मार्गदर्शन लाभलं. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर वारुण. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.